नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. हे गुलाबाचे रोपं मी काही नर्सरीतनं आणलेले आहेत. आपण जेव्हा नर्सरीतनं गुलाब आणतो ना, तर त्यावर भरपूर फुलं असतात बघा, आणि कळ्या पण असतात. आपण ते रोपं कुंडीमध्ये लावतो, त्याच्यानंतर काय होतं, त्याच्या कळ्या असतात ना त्या छान उमलतात, पण नंतर लवकर फुलं येत नाही बघा. बऱ्याच जणांना अनुभव असेल हा. तर त्यासाठी काय करायचं, कुंडी लावतानाच तुम्ही जर म्हणजे रोप कुंडीत लावतानाच योग्य काळजी घेतली तर हा प्रॉब्लेम येत नाही बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अशा दोन गोष्टी सांगणार आहे ज्यांच्या वापरामुळे गुलाबाच्या रोपाची छान वाढ होऊन भरपूर फुलं येतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा. तर आता ही माती आहे बघा, ही मी आधीच तयार करून ठेवलेली आहे. याच्यामध्ये बागेतील माती, शेणखत, वाळू आणि निंबोळी पेंड हे सर्व मी मिक्स करून घेतलेले आहे. सर्व झाडांसाठी मी अशा प्रकारे माती तयार करत असते, पण प्रत्येक झाडाची गरज थोडीशी वेगळी असते. तर आता याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी ज्या मिक्स करायच्या आहेत ना, त्यात हे आहे गांडूळ खत. त्या गांडूळ खतामुळे काय होतं, याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम हे तिन्ही घटकांचं अगदी योग्य प्रमाण असतं आणि त्याच्यामुळे त्यांची झाडाची वाढ चांगली होती. आणि ही आहे चहा पावडर, तर ही मी वापरलेली आणि धुवून सुकवून ठेवलेली चहा पावडर आहे बघा. तुम्ही अशी फ्रेश पण वापरू शकता. आता चहा पावडर आम्लधर्मीय गुणधर्म असतो तिचा, म्हणजे ॲसिडिक, आणि गुलाबाला ॲसिडिक सॉईल लागते. ॲक्च्युली जवळजवळ सर्व फुलांच्या झाडांना ॲसिडिक सॉईल मानवते. तर त्या चहा पावडरमुळे काय होतं, आपली ही माती आता ॲसिडिक झालेली आहे आणि त्याच्यामुळे गुलाबाच्या झाडावर भरपूर फुलं येतात. आणि गांडूळ खत आपण ॲड केलेलं आहे ना, तर गांडूळ खतामुळे काय होते, झाडाची संपूर्ण वाढ होती. सगळ्या प्रकारचे पोषक द्रव्य गांडूळ खतामधनं त्या झाडाला मिळतात. शक्य जर असेल ना तर तुम्ही जेवढी माती घेतलेली ना तेवढं गांडूळ खत पण वापरू शकता. इतकं गांडूळ खताचे खूप छान रिझल्ट मिळतात आपल्याला गुलाबामध्ये, कारण गुलाबाला भयंकर जास्त प्रमाणात खाद्य लागतं. तुम्ही त्याला जेवढं खायला टाकाल ना तेवढं गुलाब चांगले तुम्हाला फुलं देईल. तर आता ही कुंडी मी आपली नेहमीप्रमाणे भरून घेतलेली. खाली बघितलंच तुम्ही पाला पाचोळा वगैरे टाकलेला आहे. त्याच्यावर आता अशी माती भरून घ्यायची या रोपाच्या कडेनी, म्हणजे बरोबर मातीला आपल्याला रोपाला जेवढी जागा लागेल तेवढी शिल्लक राहते. त्याच्यानंतर आपण हे पिशवीतून काढून त्याच्यामध्ये हे झाड लावणार आहे. तर गुलाब कसा लावायचा, जवळजवळ त्याचे मी दोन प्रकार सांगितलेले आहेत बघा. त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड झालेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता. कारण की बऱ्याचदा गुलाब ना एकदम असे लाल मातीत असतो बघा, आणि ही अशी चिकट माती असते, खूप पटकन कोरडी पण होते ती. तर ही संपूर्ण माती काढून पण तुम्ही हे झाड लावू शकता आणि ह्या मातीसह याचा रूट बॉल बिलकुल डिस्टर्ब न करता हे झाड तुम्ही लावू शकता. तर हे दोन्ही प्रकार मी अगदी डिटेलमध्ये मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कदाचित तुम्हाला त्याचा फायदा पण होईल.
आता अशा प्रकारे हे रोप लावून घ्यायचं आहे आणि मग हलक्या हाताने त्याची माती दाबून घ्यायची, फार असं घट्ट नाही दाबायची. माती कशा करता दाबायची थोडीशी, कारण की त्याच्यामध्ये काही हवेची पोकळी वगैरे राहू नये. आणि थोडीशी अशी कुंडी ठोकून घ्यायची आपली. प्रत्येक झाड लावताना तुम्ही ही प्रोसेस करायची. आणि त्याच्यानंतर याला भरपूर पाणी घालून आपल्याला हे झाड सावलीमध्ये ठेवायचे आहे. नंतर त्याला उन्हामध्ये शिफ्ट करायचं. गुलाबाला ऊन चांगलं मानवतं, त्यामुळं कमीत कमी दिवसाचं 4 ते 5 तासाचं ऊन गुलाबाला मिळालं पाहिजे. पण तुमच्याकडे जर समजा जास्त ऊन येणारी जागा असेल तर तिथं तुम्ही गुलाबाच्या कुंड्या ठेवू शकता. 7-8 तास ऊन मिळालं तर चांगलंच आहे, मग आपल्याला फुलं पण भरपूर प्रमाणात मिळतात. आणि गुलाबाला जर तुम्ही अशा वेळोवेळी दर 8-15 दिवसाला काही घरगुती खतं बनवून दिली, जसं onion peel fertiliser, banana peel म्हणजे केळीच्या सालीचं, कांद्याच्या सालीचं, तर ते पण गुलाबासाठी चांगलंच असतं. कारण गुलाबाला खतं भरपूर लागतात तरच तुम्हाला फुलं भरपूर मिळतात. आणि त्याच्या फुलं येऊन गेल्यानंतर थोडीशी छाटणी करायची. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you. Happy gardening.